मल्हारी माझा बसुनी घोड्यावरी ग, आणाया बाणू गेलाय चंदनपुरी ग. मल्हारी माझा बसुनी घोड्यावरी ग, आणाया बाणू गेलाय चंदनपुरी ग. मल्हारी माझा कुंकवाचा धनी, समजावा बाई जाऊनी कुणी. मल्हारी माझा कुंकवाचा धनी, समजावा बाई जाऊनी कुणी, समजावा बाई जाऊनी कुणी. अग उगाच रुसला बाई माझ्यावरी ग, अग उगाच रुसला बाई माझ्यावरी ग. आणाया बानू गेलाय चंदनपुरी ग, आणाया बानू गेलाय चंदनपुरी ग. मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, आणाया बानू गेलाय चंदनपुरी ग. लावून कळ नारद तिला, लावून कळ नारद तिला, वनवास माझ्या नशिबी आला, वनवास माझ्या नशिबी आला. अन कसं ग संकट आलंय माझ्यावरी ग, अन कसं ग संकट आलंय माझ्यावरी ग. आणाया बानू गेलाय चंदनपुरी ग, आणाया बानू गेलाय चंदनपुरी ग. मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, आणाया बानू गेलाय चंदनपुरी ग. कळला मला सवतीचा कावा, आजच जाते मी बानूच्या गावा. कळला मला सवतीचा कावा, आजच जाते मी बानूच्या गावा. अग फजिती करीन जाऊनी वाड्यावरी ग, अग फजिती करीन जाऊनी वाड्यावरी ग. आणाया बानू गेलाय चंदनपुरी ग, आणाया बानू गेलाय चंदनपुरी ग. मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, आणाया बानू गेलाय चंदनपुरी ग. गड जेजुरी दिसते सुनी, बोलवा बोलवा जागरणा कोणी. गड जेजुरी दिसते सुनी, बोलवा बोलवा जागरणा कोणी. जागर देवाचा कराया गडावरी ग, जागर देवाचा कराया गडावरी ग. आणाया बानू गेलाय चंदनपुरी ग, आणाया बानू गेलाय चंदनपुरी ग. मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग. आणाया बानू गेलाय चंदनपुरी ग, आणाया बानू गेलाय चंदनपुरी ग, आणाया बानू गेलाय चंदनपुरी ग. एळकोट एळकोट जय मल्हार, एळकोट एळकोट जय मल्हार. मल्हारी म्हाळसाकांत की जय. धन्यवाद.